नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण योजनेविषयीची अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. ज्यांना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची हा प्रश्न होता. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी याच्यावरसुद्धा तोडगा काढलेला आहे. तर आता वेबसाईटमध्ये बदल होणार आहे आणि काहीतरी ऑप्शन आपल्यासाठी येणार आहे. तर ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांनी हे ऑप्शन येईपर्यंत कोणते कागदपत्र तयार ठेवायचे हे आपण इथे सविस्तर जाणायचं आहे. ज्यांना पती आणि वडील नाही अशा लाडक्या बहिणींनी नातेवाईकाचा आधार कार्ड नंबर टाकून ई के वाय सी केलेला आहे. तर काही बहिणींनी ई के वाय सी केलेलं आहे, तर त्यांचं ई के वाय सी पुन्हा होईल का हे तर अजून माहीत नाही. परंतु ज्यांचं अजून ई के वाय सी झालेलं नाही त्यांनी आता हे ऑप्शन यायची वाट बघायची आहे आणि नंतरच के वाय सी करायची आहे. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, तरीसुद्धा आपल्याला यामध्ये मुदतवाढ भेटण्याची जास्त शक्यता आहे, कारण की लाखो बहिणींचं ई के वाय सी अजूनही बाकी आहे. ज्या बहिणींचा डायव्होर्स झालेला आहे म्हणजे घटस्फोट झालेला आहे त्या बहिणींनी घटस्फोटाचं प्रमाणपत्र म्हणजे डायव्होर्स पेपर इथे ठेवायचा आहे, कारण आपल्याला ई के वाय सी करताना या पेपरची आवश्यकता लागू शकते आणि डायव्होर्स पेपर आपल्याला अपलोड करता येऊ शकतो. तर पुढे आहे, ज्यांचे पती किंवा वडील वारलेले आहेत त्यांनी डेथ सर्टिफिकेट ठेवायचं आहे, म्हणजे मृत्यूचं प्रमाणपत्र इथे करून ठेवायचं आहे. आणि ही दोन कागदपत्र करायला वेळ लागतो, म्हणून लवकरात लवकर आताच कामाला लागा आणि तयार करून ठेवा. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून ठेवा आणि ज्यांच्याकडे असेल तर फारच चांगली गोष्ट आहे. आणि ह्या दोन कागदपत्राव्यतिरिक्त आणखी काही कागदपत्रे लागू शकतात, तर ते आपल्याकडेच असतात, जसे की आधार कार्ड, वोटिंग कार्ड अशासारखे प्रमाणपत्र आपल्याकडे आधीच असतात, उत्पन्नाचा दाखला, तर हे वेळेवर आपण घेऊ शकतो. परंतु हे दोन कागदपत्रे आताच काढून ठेवा, म्हणजे वेळेवर आपला गोंधळ होणार नाही आणि कागदपत्र व्यवस्थित असतील तर आपली ई के वाय सीसुद्धा लवकरात लवकर होईल आणि लाडक्या बहिणीचा लाभ आपल्याला सुरळीत चालू राहील. ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांच्यासाठी हे दोन प्रमाणपत्र आहेत, त्यांनीच हे काढायचे आहे. आणि या व्यतिरिक्त ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांचं ई के वाय सी अजूनही झाले नसेल तर त्यांनीसुद्धा लवकरात लवकर करून घ्या. तर ही बातमी आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.